हॅलो दोस्तो, नमस्कार. आज आपण विचार विचारावर बोलणार आहोत. विचाराची माहिती तुम्हाला कशी वाटली नंतर मला कमेंट्समध्ये कळवाच, पण त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही मदत कराल, सपोर्ट कराल तरच मला म्हणजे माझा उत्साह वाढेल. मी आणखी अशाच चांगल्या चांगल्या गोष्टींवर, विचारांवर व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत जाईल. तर सर्व मित्रांनो, माझी अशी विनंती आहे की आपल्या चॅनलला तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच सपोर्ट करा. तर <clears throat> आपण जर आपला विचार बदलवला तर काय होईल, आपला विचार बदलवण्याच्या मागेच आपलं जीवनसुद्धा बदलेल. तुम्हाला जर वाटत असेल की तुम्ही हराल किंवा पराभूत व्हाल तर वास्तविक हरण्याची वाट पाहण्याची गरज नाही. हरले तुम्ही आधीच, मग एकदा प्रयत्न करून पाहण्यासाठी लागणारी शक्ती वाचवून घेतलेलीच बरी. कारण हरण्याच्या विचाराने माणसं कधीच जिंकली नाहीत. जो हरण्याचा विचार करतो ना तो अगोदरच हरलेला असतो. कारण आपण जर समजा निगेटिव्ह थिंकिंग जर आपल्या मनामध्ये जर आणली तर तो माणूस कधीच सक्सेस मिळू शकत नाही. तर मग कारण हरण्याच्या विचाराने माणूस कधीच जिंकला नाही आजपर्यंत तरी. जिंकण्याच्या आधी तुम्हाला याची खात्री पाहिजे की तुम्ही जिंकू शकता. आणि जिंकण्यासाठी सर्वात पहिली जी आवश्यकता, पात्रता आहे ती जिंकण्याच्या विचारांची, जिंकण्याच्या विश्वासाची असते. जो ज्याला विश्वास असतो की नाही, मी कुठल्याही गोष्टीचा वाईट विचार करत नाही किंवा कोणाची फसवणूक करत नाही, असे जर असे जर समजा विचार जर तुमच्या मनात नसतील, नक्कीच काय होईल, तुम्हाला त्या विचार करण्याच्या मागेच यश मिळेल. म्हणजे ॲक्च्युली कोणाचं आपण नुकसान करत नाही, आपला विचार कोणाचं नुकसान करण्याचा विचारच करत नाही. जे चांगला विचार जो आहे की कोणाचं भलं आपण करण्याचा विचार करतो, तर तो त्या व्यक्तीला, त्या माणसाला नक्कीच काय होतो की तो सक्सेसच्या मार्गे चालत असतो, असं मला म्हणायचं आहे. विचाराची शक्ती अशी गोष्ट आहे, त्याची गंभीरता ज्याच्या लक्षात आली तो विचारांना कधीच सहज घेणार नाही. एका प्राथमिक शाळेच्या शिक्षिकेने एक प्रयोग केला. तिच्या वर्गातील मुलांच्या पालकांच्या संमतीने हा प्रयोग करण्यात आला. तिने वर्गातील मुलांना सांगितलं, एका नुकत्याच हाती आलेल्या शास्त्रीय अहवालानुसार निळ्या डोळ्यांची मुले तपकिरी डोळ्यांच्या मुलापेक्षा जास्त हुशार असतात आणि जास्त लवकर शिकतात पण.
मग त्या शिक्षिकेने वर्गाला दोन गटात विभागलं. एक गट निळ्या डोळ्यांच्या मुलांचा, जे शास्त्रीय अहवालानुसार हुशार होते, आणि दुसरा गट ढ मुलांचा, तपकिरी डोळ्यांची मुले. तर मग असं निर् निदर्शनास आलं की जवळपास एका आठवड्यात तपकिरी डोळ्यांच्या मुलांचा शिक्षण स्तर दिसून पडेल इतका खालावला आणि निळ्या डोळ्यांच्या मुलांचा स्तर स्पष्टपणे उंचावला. मग पुढच्या दिवशी त्या शिक्षिकेने धक्कादायक घोषणा अशी केली की माझ्याकडून चूक झाली म्हणून तिने जाहीर केलं. फार मोठी चूक. त्या शास्त्रीय पाहणीचा निष्कर्ष मी तुम्हाला चक्क उलटा सांगितला, असं ती म्हणाली. तपकिरी डोळ्यांची नाही तर निळ्या डोळ्यांची मुले ढ असतात आणि तपकिरी डोळ्यांची मुले हुशार असतात आणि पटापट शिकतात पण. या घोषणेनंतर तपकिरी डोळ्यांच्या मुलांचा दर्जा सुधारायला लागला आणि निळ्या डोळ्यांच्या मुलांचा दर् दर्जा घसरायला लागला. फरक बघा विचारांचा. म्हणजे ॲक्च्युली मुलांना, विद्यार्थ्यांना ज्या गोष्टींबद्दल समजा आपण माहिती सांगतो ते किती मायन्यूटली, किती सहजपणे ते लक्षात ठेवतात. विद्यार्थ्यांना सांगितलं की ज्यावेळेस ॲक्च्युली विद्यार्थ्यांमध्ये कसा फरक आहे, कोणत्या विद कोणता विद्यार्थी हुशार आहे, कोणता विद्यार्थी ड आहे, जेव्हा त्यांच्यापर्यंत ही माहिती शिक्षिकेने जाहीर केली, सांगितली, त्यावेळेस ते विद्यार्थी त्या प्रकारचा विचार करायला लागले. बरं, पण दुसऱ्याच दिवशी लगेच पुन्हा मॅडमनी काय केलं, विचार बदलवला की माझ्याकडून चूक झाली. तर त्यावेळेस काय झालं की त्या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये परत नवीन विचार आला की माझ्याकडून चूक झाली बा. तर मग नंतर ज्यावेळेस मुलांच्या विचारांमध्ये जो फरक हा जो दिसून आला, त्याच्या मुलांच्या विचारांवर पण बदल पडला. तर आपण जे विचार करतो तेच आपण शेवटी बनतो, इतकं सोपं आहे. म्हणूनच विचार विचारपूर्वक निवडा, जे पाहिजे फक्त त्यावरच त्यावरच विचार करा, त्यावरच आपले विचार केंद्रित करायचे आपल्याला. जे नको आहे तिकडे लक्ष देऊ नका. बहुतांश अपयशी लोकांमध्ये एक साम्य दिसून येतं, ते म्हणजे एक तर त्यांना आपल्या विचारांचा आपल्यावर जो प्रभाव पडतो त्याची कल्पना नसते किंवा ते या गोष्टीकडे लक्षच देत नाही. अपयशाचा विचार का करावा, जेव्हा यशाचे विचार करायलाही तेवढीच शक्ती लागते, काही एक्स्ट्रा खर्च तर येतच नाही. चुकीचे विचार आपली शक्ती काढून घेतात, योग्य विचार आपल्याला शक्ती देतात. म्हणून म्हणून माझं असं मत आहे की विषारी विचार, विषारी माणसे, विषारी पुस्तके अशा प्रकारे टाळा जसं तुम्ही विषारी शाप सापांना टाळाल.
आहे ना? जे हानिकारक असते त्या गोष्टीपासून, त्या वस्तूपासून आपण जसं दूर राहतो, तसंच काय करायचं आहे की जे आपल्याला नकोसं आहे, जे आपल्याला मिळवायचंच नाही मुळात, मग त्या गोष्टींचा विचार आपल्या डोक्यामध्ये आणायचाच कशाला? म्हणून असेच विचार आपल्याला आपल्या वि मनामध्ये आणायचे आहे किंवा आपल्या डोक्यांमध्ये आणायचे आहे की जे आपल्याला मिळवायचं आहे, प्राप्त करायचं आहे, जीवनात हासिल करायचं आहे, सक्सेस मिळवायचं आहे. हे मुलांसाठी, विद्यार्थ्यांसाठी आणि मोठ्या माणसांसाठी जे मनाने हारलेले आहे, तर त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी मी विचार या शब्दावर आज माहिती तुम्हाला दिलेली आहे. तर नक्कीच ऐका. तुमचं जर ॲक्च्युली मन बदललं तर मला कमेंट्समध्ये कळवा, म्हणजे माझासुद्धा काय उत्साह वाढेल की माझी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत आहे. तर सर्व मित्रांना माझी अशी विनंती आहे की सपोर्ट करा आपल्या चॅनलला. नवीन जर असाल तुम्ही तर सबस्क्राईब करा. Thank you.